आणि तुम्हाला माहिती आहे का, ती जी निबंधाची जी शिक्षा आहे, ठीक आहे, हे जे सन्माननीय कोर्ट असेल त्यांनी ती शिक्षा दिली तरी असेल. त्यात ब्रह्मा बिल्डरच्या किती सोसायटी आहेत, हे सगळ्यांचे मालक आहेत, लक्षात घ्या. ह्यांच्या टी शर्ट वरून किंवा साधेपणावरून जाऊ नका, सगळ्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांसोबत डायरेक्ट संबंध आहेत ह्यांचे. ज्या वेळेस कोर्ट शिक्षा देतं, किती वेळ आहे रे बाळ तू? सुरेंद्र अग्रवाल ह्या म्हाताऱ्या माणसाला अटक केली म्हणून बऱ्याच जणांना वाईट वाटलं, अशी एक मानवी भावना आपण लक्षात घेऊ. पण तुम्हाला माहिती आहे का, ह्या अग्रवाल बिल्डर मधील ज्येष्ठ अग्रवाल यांना अटक का झाली? त्यांनी ड्रायव्हरला दाबून ठेवलं, त्याला धमकी दिली, पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, म्हणून पोलिसांनी त्यांना अटक केली आणि पोलीस कोठडी लागली. आता 28-29 तारखेपर्यंत ते आतमध्ये. याचा अर्थ ते कायमस्वरूपी आतमध्ये राहणार आहेत का? नाही. त्यांच्यावर जे गुन्हे आहेत त्याला जामीन होणारच आहे. आता त्यांचा पोरगा जो विशाल अग्रवाल आहे, जो त्या गाडीचा मालक आहे, ज्याच्या पोरांनी दोन तरुण इंजिनियरना चिरडून मारला, हत्या केली, त्यांचा हा बाप. कशाला आपलं पोरग जर अल्पवयीन आहे असं माहिती आहे, कशाला एवढी ती पोर्शे कार द्यायची 2-3 कोटीची? नाव सुद्धा घेता येत नाही हो त्या गाडीचं. हे श्रीमंतांच्या अवलादी. तुम्हाला माहिती आहे का, ह्याच म्हाताऱ्या माणसाने बाप नावाच्या ज्यांना जे आजोबाच्या सध्या आणि 3 पिढी आतमध्ये आहेत, अशा सर्वात ज्येष्ठ आरोपींनी काय केलं होतं? डायरेक्ट थेट छोटा राजनसोबत ह्या माणसाचे संबंध आहेत. साधी आसामी नाहीये पुण्यातली. ह्यांची सुद्धा भांडणं होती प्रॉपर्टीवर. मुंबईमध्ये सुद्धा आजही 6-6 एकर प्राईम लोकेशनला यांच्या जमिनीत समुद्राच्या काठी बंगला, असं मी सगळी कुजबूज ऐकलेली आहे, ती मी मांडण्याचा प्रयत्न करतो. 600 कोटीचा नुसता बंगला आहे. काय तुम्ही तुमचं डोकं काम करणार नाही. मी म्हणतो 6 कोटीचाच, चला काय अडचण आहे, इतक्या पैशाचा आहे ना त्यांच्याकडे. पुण्यात ब्रह्मा बिल्डरच्या किती सोसायटी आहेत, हे सगळ्यांचे मालक आहेत, लक्षात घ्या. ह्यांच्या टी शर्ट वरून किंवा साधेपणावरून जाऊ नका, सगळ्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांसोबत डायरेक्ट संबंध आहेत ह्यांचे. आहात कुठे, काय गप्पा हाणणार, नादच नाही करायचा ह्यांचा, एवढी पोचलेली माणसं आहेत. तुम्हाला माहिती का, हेच विशाल अग्रवाल ज्याला अटल सेवा पुरस्कार मिळालाय, ही अटल सेवा पुरस्कार म्हणजे ते कुणाचं आहे? सत्ताधाऱ्यांचं आहे.
फंडिंग केल्याशिवाय चमत्कार होतच नाही साहेब. पुरस्कार सध्या पैसे न देता कुणालाच मिळालेला नाही, मिळू शकत नाही. मला पुरस्काराबद्दल चर्चाच नाही करायची, मला चर्चा करायची लोकांना जे वाईट वाटतंय ना, ज्यांच्या घरातली दोन तरुण पोरग पोरगी गेली ना, त्यांना जाऊन विचारा दुःख काय असतं. बर, त्या विशाल अग्रवालचा सुद्धा तो वेदांत नावाचा पोरगा ज्याने अपघात केला, दारू पिलाय, 48,500 1.5 तासाचं बिल आहे, मी म्हणतो 2 तासाचं पकडा, एवढा सगळा कांड क्या झालाय, कुबांड झालाय, त्याला गाडी पळवताना कळत नसेल का? बर, श्रीमंताच्याच पोरांना हा सगळा त्या कोर्टात नेल्यानंतर शिक्षा दिली. आता बाल गुन्हेगार असल्यामुळं तुम्हाला माहितीये का ते ज्युएनाईल जे कोर्ट आहे त्या कोर्टाची पद्धत तरी माहितीये का तुम्हाला? मी एक साध्या शब्दात एक दीड मिनिटाची तुमचा वेळ घेतो कोर्टाबद्दल. ज्युएनाईल कोर्टामध्ये पोलिसाला सुद्धा त्याच्या युनिफॉर्मवर आतमध्ये जायची परवानगी नाही. आहात कुठे? वकील महोदय जे असतात त्यांचा सुद्धा हा पांढरा शर्ट असतो ना, तेवढ्या फक्त पांढऱ्या शर्टावर तिथं कोट घालायचं नाही. काळ्या कोटाला सुद्धा त्या कोर्टामध्ये बंदी आहे. कारण काय? पोलीस असो किंवा वकील असो, प्रत्येकाचा एक रिस्पेक्ट, आदर आणि आदरयुक्त दहशत सुद्धा आहे असं म्हणा. त्याचा परिणाम त्या लहान मुलांवर किंवा मुलींवर झाला नाही पाहिजे. भले ते गुन्हेगार त्यांच्याकडून म्हणजे निर्माण झाले असतील किंवा गुन्हेगार म्हणून ती मुलं मुलगी त्यांच्यावर ठपका जरी ठेवलेला असला किंवा त्यांनी गुन्हा केलेला जरी असला तरी त्यांच्या बालमनावर वाईट परिणाम होऊ नये म्हणून ना पोलिसांनी युनिफॉर्म घालायचा आहे ना या वकिलांनी सुद्धा. आणि तुम्हाला माहितीये का ती जी निबंधाची जी शिक्षा आहे, ठीक आहे, हे जे सन्माननीय कोर्ट असेल त्यांनी ती शिक्षा दिली तरी असेल. असे असे किस्से आहेत, तुम्हाला हसायला येईल. अल्पवयीन मुलांना जज ज्या वेळेस म्हणजे ते कोर्ट शिक्षा देतं, कितवीला आहे रे बाळ तू, मग तो म्हणणार मी एक 9वीला आहे, 10वीला आहे किंवा 12वीला आहे वगैरे वगैरे. 18 वर्षाच्या आत. कुठला विषय शिकतो तू? मग तो म्हणेल मी मराठी किंवा जे काही त्याचा विषय सांगेल. मग पहिला धडा कोणता आहे, मग पहिल्या धड्यामध्ये काय सांगितलंय, मग चल पहिला धडा सांग मला काय काय आहे त्या धड्यामध्ये. मग जर त्या अल्पवयीन मुलाने, आरोपीने जर चुकीचं उत्तर दिलं, जज म्हणतात जा परत ते पुस्तक मागून घे, तू पुस्तकातला पूर्ण धडा वाच आणि परत ह्या ह्या तारखेला ये, मला तू सगळं पाठ करून आलेलं पाहिजे. आणि मग परत ते कोर्ट पूर्ण ते सगळं त्यांना परत विचारणार आणि त्यांनी जर उत्तर दिलं ओके, मग त्याला बाल सुधारगृहात टाकतील किंवा त्याला जामीन देतील. आत्ताच्या माननीय कोर्टाने काय केलं, तो गुन्हेगार आहेसच, तर तुला शिक्षा काय, मग निबंध लिहायचा. मग 300 शब्दात या आत्ताच्या ह्याच्यावर कशी चूक झालेली आहे किंवा चांगलं की वाईट याच्यावर त्याला तो विषय देण्यात आला. तो चर्चेचा विषय ठरला, परंतु कायद्यामध्येच अशाच पद्धतीची तरतूद आहे. फार फार तर अजून त्यांनी काय केलं की 15 दिवस प्रत्येक सिग्नलला चौकामध्ये जे ट्रॅफिक पोलीस असतात, वाहतुकीचे नियम तोडल्यामुळे किंवा भरधाव वेगात वाहन चालवल्यामुळे अपघात घडला ना त्याच्याकडून, त्याचं स्वतःचं गुन्हेगारी पहिली पार्श्वभूमी आहे का हेही कोर्ट पाहतं. या अपघातामध्ये त्याचा काही शत्रुत्व होतं का हेही पाहिलं जातं. आणि सगळ्यात महत्वाचं, इंटेन्शन असेल तरच तो गुन्हेगार ठरतो, नसेल तर त्याला जामीनच दिली जाते. कायद्यात प्रोव्हिजनच असे आहेत. कायद्यामध्ये दुरुस्त्या केल्या पाहिजेत का, तर 100% केल्या पाहिजेत. जुनेच कायदे पुढे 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 होत झाले, बरेच अमेंडमेंट होतात, कायद्यामध्ये दुरुस्त्या होत आहेत, परंतु निबंध 300 शब्दात लिहून आणायला सांगणं आणि त्याच क्षणाला दोन लोकांचे प्राण एका अल्पवयीन मुलाने भरगाव वाहन चालवून घेणं आणि पोस्टमार्टम सुद्धा त्या दोन्ही अपघाती मुलांचं व्हायच्या अगोदरच आरोपीला जामीन मिळून मस्त पिझ्झा बर्गर खाऊन कोर्टासमोर हजर करून परत घरी जाणं, हा जो काही प्रपंच जो आहे, आणि मग ते बिल्डरचं किंवा श्रीमंताचं मुलगा असणं आणि सर्वसामान्य लोकांचे दोन पोरांचा जीव घेणं आणि धनदांडग्यांनी, मग ते आमदार असतील किंवा अजून कोणी अधिकारी असतील, हाताला धरून सगळं प्रकरण मॅनेज करायचा पहिल्या दिवशीच्या रात्रीचा प्रयत्न करणं, हे सगळं अशा योग्य ट्रॅकवर आलं की त्याच्यामध्ये हे जे समाज माध्यम आहेत ना, सोशल मीडिया, मीडिया तर आहेच समजा, पण या सोशल मीडियाने एवढं लावून धरलं आणि एवढं रेटून धरलं की या प्रकरणाला प्रचंड मोठी वाचा फुटली गेली आणि प्रकरण समोर आलं. आणि एका आरोपीला पकडताना त्याच्यावर त्याचा पालक आणि पालकाच्या वर त्याचा आजोबा पुरावे नष्ट करण्यासाठी, हे तीन एका कुटुंबातली अटक केल्यामुळं सगळा अग्रवाली जो हा मानसिकतेचा प्रकार समोर आला. आणि मग कसे अग्रवालांनी इथल्या लोकांना धमकावून जमिनी बळकावल्या, गोळीबार केले किंवा गुन्हेगारी प्रवृत्ती आणली, पैशावर सगळं विकत घेऊन सगळ्यांना हाताशी धरलं, हा सगळा प्रकार पूर्ण आला. म्हणून या प्रकरणाला मोठं उदाहरण किंवा वातावरण निर्माण झालं. म्हणून वयस्कर आहेत म्हणून कोर्ट ठरवेल त्यांना काय करायचंय, शिक्षा द्यायची ती सुद्धा, परंतु पैसेवाले लोक गरीबाला तसा न्याय मिळतो का? उत्तर मिळेल नाही. परंतु गरिबावर अन्याय आणि मोठ्यांना सन्मान हा जो काही खेळ झाला तिथं सगळा पैशाचा होता, हे फक्त विसरू नका. बाकी तुम्ही सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जर विषय लक्षात आला, माझ्या भाषेतला जर समजला असेल तर खरं बोलण्यासाठी अजून मी माहिती घेऊन पुढे आपल्याला भेटूच, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब सुद्धा करा, कारण आपण बरं बोलण्यापेक्षा खरं बोलू आणि ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे मग ते कुठलाही अधिकारी असो त्यांच्या पाठीशी सुद्धा राहणं आपलं काम आहे. धन्यवाद.